Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. एकीकडे लाडकी बहीण योजना राबवित असताना दुसरीकडे लाडकी लेक सुरक्षित नाही. राज्याच्या तिजोरीची अवस्था लक्षात न घेता विविध निर्णय जाहीर करायचे, यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था, राज्याचं अर्थकारण अडचणीत आलंय. आता ठेकेदारही आंदोलनाच्या पवित्र्यात असून राज्यात महिला मुलींच्या रक्षणाची आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्या मतदानाचा अधिकार वापरून राज्यात सर्वच बाबतीत अपयशी ठरलेल्या सरकारमध्ये परिवर्तन करू, असं आवाहन खासदार शरद पवार यांनी केलं आहे. जेजुरी येथे विविध विकास कामांचे लोकार्पण आणि शुभारंभ देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या हस्ते आणि खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार संजय जगताप यांच्या उपस्थितीमध्ये मंगळवारी संपन्न झाले. याप्रसंगी खासदार शरद पवार यांनी आताचे राज्य शासन खऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून नाही त्या गोष्टींना महत्त्व देते, तिजोरीकडे लक्ष न देता निर्णय घेत असून आर्थिक अडचणीत येत असल्याचं सांगत खासदार शरद पवार यांनी माजी मुख्यमंत्री यशवंत चव्हाण ते माझ्यापर्यंतच्या सर्व मुख्यमंत्र्यांनी राज्याचे अर्थकारण सांभाळत राज्याच्या विकासाकडे, सुधारणेकडे लक्ष दिले असं सांगितलं. या सरकारने ठेकेदारांचे अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये थकवले असल्यानं ठेकेदार आंदोलन करणार असल्याचं खासदार पवार म्हणाले.
दिलं नाही, अर्थकारण सांभाळलं, विकासाच्या कामाला पैसा दिला आणि महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा याची काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली असते. आज आजच्या राज्यकर्त्यांना त्या गोष्टीच्यासाठी यत्किंचित सुद्धा आस्था नाही आणि म्हणून परिवर्तनाची आवश्यकता आहे. आणि ते परिवर्तन कसं करायचं? तर परिवर्तन आंबेडकरांनी तुम्हाला मला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार योग्य रीतीने वापरायचा आणि इथं बदल कसा होईल, परिवर्तन कसं होईल याची खबरदारी उद्याच्या निवडणुकीमध्ये संधी मिळेल त्यावेळी तुम्ही लोकांनी केली पाहिजे. आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, हा बदल जर करू शकलो, उद्या पुरंदर तालुक्यामध्ये हे परिवर्तन आपण करू शकलो तर अनेक कार्यक्रम तुमचे आहेत ते आपण गतीनं कृतीमध्ये आणू शकतो. मगाशी बोलत असताना सांगितलं या ठिकाणी आज पुरंदर तालुक्यामध्ये सात लाख टन ऊस आहे. आता हा बहुतेक सोमेश्वरला जात असेल, आणखी कुठे जात असेल, ठीक आहे, ती जातो याच्यात नाही, तर उद्याच्याला परिवर्तन आपण केलं तर सात लाख टनाला सोमेश्वरला जायची गरज नाही. तुमचं सहकार्य असेल तर कारखानदारी या तालुक्यात आपण उभी करू शकतो. ते अशक्य नाही. सात लाखावर एखादा कारखाना सहज चालू शकतो. या देशात साखर धंद्याच्या संबंधी संबंध देशाचं कामकाज गेल्या दहा वर्षे मी बघत होतो आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास माझा स्वतःचा आहे. आणि माझी खात्री आहे की जर अशा प्रकारचं काम या ठिकाणी करू शकलो तर कृषी औद्योगिक समाजाची उभारणी हे जे सूत्र चव्हाण साहेबांनी मांडलं, वसंतदादांनी मांडलं, त्याची पूर्तता पुरंदर तालुक्यात सुद्धा करणं शक्य आहे. आणि त्या कामाच्यासाठी विचार आपल्याला करावा लागेल आणि ते करायचं असेल तर एकत्र राहूया, सामूहिक शक्ती कायम ठेवूया. सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते, सत्ता ही भागाच्या परिवर्तनासाठी वापरायची असते. हे सूत्र लक्षात ठेवून आपण कामाला लागूया आणि त्याला तुम्हा सगळ्यांची साथ ही मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. ज्याचं उद्घाटन करायचं त्या सगळ्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. ज्याचं भूमिपूजन करून शुभारंभ केला त्याचा शुभारंभ झाला हे या ठिकाणी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. साहेबांना फक्त एक विनंती आहे, हे सगळे जे मल्हार नाट्यगृह उभारलं त्या.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी जीवनकड, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.